जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री Eknath Shinde धाराशिव जिल्ह्याचा दौरा करणार आहेत. धाराशिव जिल्ह्यामध्ये लोहारा तालुक्यातल्या जेवळी इथे दुपारी 12 वाजता त्यांची प्रचारसभा आयोजित करण्यात आली. Eknath Shinde यांच्यासह पालकमंत्री प्रताप सरनाईक, इतर शिवसेना नेते सुद्धा सभेसाठी उपस्थित असतील.
प्रामुख्यानं धाराशिव जिल्ह्यामध्ये शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार आहेत आणि त्या उमेदवारांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे मुख्य नेते आदरणीय Eknath Shinde साहेब येत आहेत. 12 वाजता त्यांची धाराशिव जिल्ह्यामध्ये मीटिंग झाल्यानंतर सोलापूरच्या दौऱ्यावर सुद्धा ते जाणार आहेत आणि प्रामुख्यानं धाराशिव जिल्ह्याच्या विकासासाठी जास्तीत जास्त जो निधी आहे तो निधी ह्या पालकमंत्री म्हणून मी देण्याचा कबूल केलेला आहे. प्रत्येक सभेमध्ये सुद्धा मी सांगतो आणि त्याचबरोबर Eknath Shinde साहेबांनी सुद्धा सांगितलंय की नगर विकास खात्याच्या निधीतून अनेक विकास प्रकल्प हे मला ह्या धाराशिव जिल्ह्यामध्ये करायचे आहेत. तुम्हालाही कल्पना आहे की काही दिवसांपूर्वी रस्त्यांसाठी सुद्धा निधी त्यांनी उपलब्ध करून दिला.